आठवत आहे आपल्या वेळेला माझ्या वयाचे असतील मॅट्रिकचा रिझल्ट होता, एस एस सी रिझल्ट असायचा त्यावेळेला. आता इंटरनेट किंवा असा प्रकार नव्हता, शाळेत पण तो लागायचा नाही, वर्तमानपत्र छापला जायचा. मला आठवतं की एकदा मी त्या वर्तमानपत्राच्या लाईनमध्ये चालत असताना पुणे हेराल्ड नावाचं इंग्लिश पत्र होतं, इंग्लिश वर्तमानपत्र होतं, त्यात एस एस सी रिझल्ट छापून यायचा. मी दुपारी चारला गेलो, ईस्ट स्ट्रीटला पेपर मिळवले, सायकलला लावले, सायकलला टांग मारली आणि आलाय एस एस सी रिझल्ट म्हणून सुरुवात केली. मला आठवतं मित्रांनो, माझ्या आयुष्यातला तो सगळ्यात आनंदाचा क्षण होता. मी टांग मारल्यानंतर ऑन नाही म्हणतो आम्ही प्रीमियम म्हणतो, चार आण्याचा अंक कोणी आठ आण्याला, बारा आण्याला, दहा आण्याला, दहा मिनिटात सगळे अंक संपले. माझ्याकडे ऐंशी रुपयाची चिल्लर गोळा झाली. माझा त्यावेळचा ड्रेस होता पायजमा, वरती शर्ट, पायजमेला क्लिप लावायची लागायची कारण की सायकलच्या चेनमध्ये तो पायजमा अडकू नये म्हणून. आणि मस्तपैकी टांग मारून ऐंशी रुपये गोळा झाले. ऐंशी रुपये घेतले मी आणि माझ्या डाव्या खिशात टाकले. लक्षात आलं ऐंशी रुपयाची चिल्लरामुळे डाव्या बाजूचा पायजमा खाली खाली जातोय. मी ते परत बाहेर काढले आणि त्याचे दोन समान भाग केले. चाळीस रुपये उजव्या हातात, चाळीस रुपये या हातात चिल्लर, आणि दोन्ही खिशात चाळीस चाळीस इक्वल टाकले. दोन्ही खिशात असा हात घातला आणि जगातला त्या दिवशीचा मी श्रीमंत होतो. त्यावेळचे ऐंशी रुपये आजही मला आठवतात. आता मी साधारणतः चार एक हजार कोटीचा व्यवसाय करतो, पण चार हजार कोटी मला खुपतात आणि ऐंशी रुपये आजही मला आनंद देतात. तर आनंद कुठे मानायचा? कष्टाचा आनंद कसा असतो, पैशाचा आनंद कसा असतो, ते लहानपणच्या कष्टातनं मला शिकायला मिळालं. नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सचे प्रिन्स व्हाईस प्रिन्सिपल त्यावेळेचे Vasant Krishnaji Nulkar, principal V K Nulkar होते. आणि ते विद्यार्थ्यात एवढे प्रिय होते, लोकप्रिय होते की सगळ्या पुण्याभर त्यांची कीर्ती होती. मी सरांच्याकडे गेलो, सर मी असा असा डी एस कुलकर्णी, मी प्रामाणिकपणे सांगितलं काय काय उद्योग केले, लग्न केलंय आणि हा मी बिझनेस सुरू केलाय आणि माझ्या आई वडिलांना चालणार नाही, मी एक्सटर्नल बसलेलं, मला तुमच्या कॉलेजला ऍडमिशन द्या. देतो म्हणाले, पण मी एकाही पिरियडला बसणार नाही तुमच्या. ते म्हणले का? म्हणलं मला सकाळी सातपासून फोन पुसायचे असतात, मी कसं काय पिरियडला बसणार? बरं म्हणाले बसू नको, पण एका अटीवर. ते मी म्हणलं काय, किती वाजता फोन पुसून संपतात? संध्याकाळी सातला. रोज रात्री आठला माझ्या घरी अभ्यासाला यायचं, हे मंजूर असेल तर या. असे सर होते त्यावेळेला. मी सरांच्या सगळ्या अटी मान्य केल्या. सरांनी मला व्यवसाय शिकवायला सुरुवात केली. सर म्हणलं मला इंग्लिश लिटरेचर बनवून द्या. एक टेलिस्मेल नाव आम्ही दिलं, a service with Telesmell treat your phone well, a scented people. त्यावेळेला वान्सन कंपनी जी आताची थर्मॅक्सची कंपनी, ती त्यांच्या नावाच्या खाली हिटेड पीपल द्यायचे, ते उष्णतेचे काम करायचे म्हणून. मग त्याच्यानं आम्ही स्लोगन घेतली आहे सेंटेड पीपल. आणि माझं बिलबुक आणि माझा टेलिस्मेलचा व्यवसाय सरांना सुरू केला. सरांकडे मी गेलो, सर आता मला भांडवल कमी पडते, पाचशे रुपये मला भांडवल द्याल का? सर म्हणले नक्की देईल, मी श्रीमंत आहे डी एस, माझं बँक ऑफ इंग्लंडमध्ये खातं आहे, नागनाथपुरापाशी सुंदर घर आहे त्यांचा, मोठा माणूस आहे तो. पण म्हणले मी नाही देणार तुला. का? ते म्हणले चल तुला मी बँकेत चल माझ्याबरोबर. ते माझ्याबरोबर स्वतः बँकेत आले.
मला मॅच्युरिटी कमी, माझ्या हातात सायकल, सायकल त्यांच्या घरापाशी ठेवून रिक्षा करायची सोडून मी सायकल हातात घेऊन आणि ते माझ्या चालत बँक ऑफ महाराष्ट्र नवी पेठ शाखेत आम्ही गेलो. तिथे मामा काणे नावाचे एजंट होते. मामा मामा काणे आता वारले. मामा काणेंची बहीण म्हणजे अविनाश भोसलेची बायको. तुम्हाला रेफरन्स एवढ्या करता तर त्या सगळ्यांना सत्य स्टोरी माहिती आहे. आणि मामा काणेंकडनं त्यांनी मला माझ्या आयुष्यातलं पहिलं भांडवल मिळवून दिलं पाचशे रुपये. सत्तर रुपयावरनं पाचशे रुपयावर आलं. पाचशे रुपये बँकेने मला कॅपिटल दिलं. सर म्हणले डी एस या बँकेचे पैसे व्याजासकट वेळेत परत करायचे, कॉलेजचं आणि माझं दोघांची अब्रू वाचवायची, नाव खराब होऊन द्यायचं नाही. आणि मग बघ, तू जर या बँकेचा विश्वास संपादन केला, त्यांचे पाचशे वेळेत परत केले तर तुला एक दिवशी बँक पाच लाख रुपये देईल. आज सरांचे शब्द एवढे खरे ठरले, मी त्या बँकेचा विश्वास संपादन केला, पाचशे रुपये त्यांचे वेळेत परत केले, बँकेने पाच लाख नाही मित्रांनो, आज मला किती मागाल तेवढे कमी मिळतात. आज माझ्याकडे बँका लाईन लावून आहेत. आज माझ्याकडे मला अभिमान आहे कर्जाचा, माझ्याकडे साडेपाचशे कोटी रुपये बँकेने दिलेले आहेत. बारा बँका देत आहेत. मी अमेरिकेत घरं बांधतोय. अमेरिकेमध्ये आत्ता आत्ता थोडी सुधारणा झाली आहे. आता माझे दोन तीन वर्ष झाली तिथे घरं बांधतोय. प्रचंड मंदी आहे तिथे. आज तिथे घरं बांधून झाल्यावर आता कोणी घ्यायला येतं की नाही असं प्रश्न, बघायलाही येत नाही, घ्यायला तर फार लांब राहिलं. त्यामुळे मी जेव्हा तेव्हा दोन महिन्यांनी तिथे जातो त्यावेळेला माझा तिथला मॅनेजर आधी अपॉइंटमेंट घेऊन ठेवतो, ज्यांना घर घ्यायचं असतं ते येतात. त्या एका रविवारी त्यांनी माझ्याकरता अपॉइंटमेंट ठेवली, एक चायनीज डॉक्टर येणार आहे. चायनीज डॉक्टर घर घ्यायला येतं, मी वाट बघितली, सकाळी साडेदहाला चायनीज डॉक्टर आले. चायनीज डॉक्टर आल्यानंतर मी त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली इंग्लिशमध्ये आणि त्यांना ते घर आवडलं. मी त्यांना सगळं ते घर दाखवलं. पण मला तर म्हटलं की पण म्हटलं पण काय, संध्याकाळी माझी आई येईल, तिला जर हे घर आवडलं तरच हे मी घर घेईल. जनरली चायनीज लोक येतात ते दुभाषा ठेवला जातो. जनरली फॉरेनचे लोक येतात कोणीतरी दुभाषा ठेवतात. मी म्हणलं अमेरिकेतले चायनीज इंग्लिश नक्की कळतं, त्यांना काय करायचं दुभाषाची गरज. मी दुभाषा ठेवला नाही. आणि चायनीज बाई म्हणाल्या नो इंग्लिश ओनली चायनीज. मी म्हणलं मला पण नो चायनीज ओनली मराठी असं मी मनातल्या मनात म्हणालो. आणि मग करायचं काय अशा वेळेला? नेहमी लक्षात ठेवा, जो कुलूप बनवतो ना तो चावी बनवतो, अडचण जो देतो ना तो देव तिथं काहीतरी मार्ग काढून ठेवलेला असतो. आपाप आपल्याला सुचतं. मी म्हणलं आता यांना जाऊन तर द्यायचं नाही, काय करायचं? मी त्यांना म्हणलं ठीक आहे. आणि मी त्यांना घराच्या आत घेतलं खुण्यानी आणि त्यांना चक्क घर मराठीमध्ये सांगायला सुरुवात केली. आता बघा, मराठीमध्ये सांगितल्यानंतर आपाप आपली बॉडी लँग्वेज बोलायला लागते. आपण हातवारे करतो. हा तुमचा डायनिंग हॉल आहे, इथं छानपैकी तुमचा मुलगा जेवत असेल, नातवंड तिकडनं पळत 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 येतील, चला वरती तुम्हाला बेडरूममध्ये नेतो. तुमची बॉडी लँग्वेज सुरू होती. आणि आपलं आपण ज्यावेळेला संकट येतो तेव्हा जीवाच्या आकांताने काम करतो. आपली भाषा हिला कळते की नाही, म्हणून मग मॅक्झिमम बॉडी लँग्वेजमध्ये आपण बोलतो. आणि जे हृदयातनं येतं ते डोळे तुमचे कधी खोटं बोलून देत नाही, आपाप कळतं. आणि त्या माऊलीला माझी तळमळ धडपड कळली की हा मुलगा, हा माणूस एवढा धडपडतोय आणि सांगतोय.
आणि तिला माझ्या मराठी भाषेतलं घर आवडलं, तिने मुलाला रेकमेंड केलं आणि मला चायनीज येत नसताना आणि तिला इंग्रजी कळत नसताना आणि मराठी कळत नसताना ते घर विकलं गेलं. त्यामुळे इंग्रजीचा किंवा कुठल्याही भाषेचा बाऊ करा, भाषा इथनं यायला पाहिजे. बघा कसं यश मिळतं. माझा तो बंगला आरामात विकला गेला. कळतात आम्ही गिनीज बुकमध्ये रेकॉर्डमध्ये गेलो. कशी घरं विकतात तर चुटकीसारखे विकतो, कारण आम्ही त्या ग्राहकाच्या खिशात नाही तर ग्राहकाच्या हृदयात हात घालतो. आम्ही नेहमी सांगतो.